कास पठारला जर तुम्ही व्हिजिट दिली असेल किंवा देणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. आपण विविध प्रजातीची फुलं त्या ठिकाणी नक्की पाहिली, परंतु त्यांची नावं आपल्याला माहीत आहेत का? सह्याद्रीतील ही रानफुलं यांची सर्व नावं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला येतील. चला तर बघूया या फुलांची नावं काय आहेत. हिरव्यागार गालीच्यामधून गुलाबी कलरचं जे डोकं वर काढून फुलं डोकावतायत ती आहेत गवर फुलं. ही आहे निसुर्डी, हलक्या आभाळी रंगाची निळ्या कलरची फुलं. समोर आपल्याला पाहायला मिळतात ही गुलाबी रंगाची दुसऱ्या प्रजातीची फुलं आणि हा आहे तेरडा. आणि समोर हलक्या जांभळ्या आणि गुलाबी रंगाच्या मिक्स रंगामध्ये जे पाहायला मिळत आहेत ही आहे आभाळी. जसं ही रानफुलांना आपण दुर्मिळ प्रजाती म्हणतो त्यापैकीच एक असलेलं खरवर. पूर्ण कास पठार जे ग्रीन वेगवेगळ्या हिरव्या फुलझाडांनी वाढलेलं आहे दिसतं ते म्हणजे हे खरवर प्रजाती. परंतु या ठिकाणी याला फुलं जे आहेत ती 6 ते 7 वर्षानंतर येतात. आणि ही जी फुलं बघताय तुम्ही ती ही बहरलेली फुलं जी आहेत ती खरवर प्रजातीची आहेत. ही दुर्मिळ फुलं आज आपण पाहतोय. ही आहे धावड, धावड प्रजातीची एक हलक्याशा गवताच्या कणांना जी फुलं आलेली आहेत ती छोटीशी फुलं म्हणजेच धावड. पांढऱ्या आकाराची जी छोटी छोटी फुलं आहेत याला गेंदा किंवा धनगरी फेटा म्हणून प्रसिद्ध आहेत. हे त्या जाळीच्या डाव्या बाजूला या प्रकारची फुलं आपल्याला पाहायला. कुमुदनी फुले, छोट्याशा कमळासारखी पाण्यावर तरंगणारी फुले. पठारावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणारी ही जी आहेत छोटी पिवळ्या रंगाची फुलं यांना मिकी माऊस म्हणून फेमस आहेत. याचा जो आकार आहे तो मिकी माऊस सारखा आहे म्हणून याला मिकी माऊस म्हणतात. ही समोर गवताला लागणारी गवती एकदम मऊ असलेली दिसायला खूप छान दिसतात. एरवी आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. ही आहे अबोलिमा. ही आहे थरमेर. किती सुंदर आहेत दिसायला. तसेच कास पठारावर सर्वत्र हिरवेगार गालीचे आहेत आणि त्यातून हे डोकं वर काढून डोलावणारी ही आहे चवर. खूप छान आहेत ही फुलं. मग आज समजले ना हे फुलांची नावं? तुम्हालाही याची दुसरी नावं माहीत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.